तीन तारखेला देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह हे रत्नागिरीच्या गोगटे जोगळेकर कॉलेजमध्ये दुपारी येत आहेत. लोकसभेचे उमेदवार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या प्रचारासाठी, जनतेचे आशीर्वाद मागण्यासाठी व मोदीजींना पुन्हा पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्याबरोबर प्रदेशाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांतजी बावनकुळे, मंत्री महोदय सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, उदयजी सामंत, दीपकजी केसरकर, माजी मंत्री खासदार आनंदराव अडसूळ साहेब, आमच्या चित्राताई वाघ, नितेश राणे, निलेश राणे, शेखरजी निकम, बाळासाहेब माने, विनय नातू, अजित यशवंतराव असे सर्व पक्षीय म्हणजे युतीतले सर्व घटक पक्ष, कदाचित आठवले साहेब सुद्धा येतील, रामदासजी आठवले, अशी शक्यता आहे. तर या ठिकाणी ज्या गृहमंत्र्यांनी अतिशय कठोरपणे कारवाई करत तीनशे सत्तर कलम रद्द करून काश्मीरमध्ये आज जी शांती आणली, त्यांना प्रत्यक्ष त्यांचे बोल ऐकवायला रत्नागिरीची जनता ही उत्सुक आहे आणि मला खात्री आहे की या सभेचं रूपांतर महासभेत होईल आणि रत्नागिरीची जनता मोदीजींना आणि नारायण राणे साहेबांना आशीर्वाद देतील आणि चाळीस वर्षानंतर कमळ निशाणीचा युतीचा उमेदवार या रत्नागिरीकरांना विजयी दिसेल.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला हेच आव्हान आहे की देश सुरक्षित आहे दहा वर्ष, पुढची पाच वर्ष ही आर्थिकदृष्ट्या महत्वाची आहेत. अकराव्या क्रमांकापासून आपण पाचव्या क्रमांकावर आलोय, एकोणतीस पर्यंत आपण तिसऱ्या क्रमांकावर यावं हे स्वप्न आहे. संपूर्ण भारत देश स्वावलंबी व्हावा, विश्वकर्मासारखी योजनेमधून लोकांना काम मिळावं, स्वतः उद्योजक बनून लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि भारताचा जी डी पी वाढावा याच्याकरता संपूर्णपणे पुढची पाच वर्ष कार्य केलं जाईल आणि अतिशय महत्वाचे निर्णय या पुढच्या पाच वर्षाच्या काळात होतील की ते देशाला अग्रक्रमावर नेईल.
उद्या सभेला किती लोक अंदाजे येतील आणि काय व्यवस्था आपण केली आहे?
किमान पंचवीस हजारच्या वरती लोक अपेक्षित आहेत आणि त्याची येण्याची शक्यता आहे. पूर्ण मंडप भरून लोक येतील. काही लोक असे ही पार्टीचे लोक आहेत असं नव्हे, काही लोक आम्हाला स्वतःहून फोन करतात की आम्हाला सभा ऐकायला यायची आहे, त्याच्याकरता आम्हाला तुम्ही कुठे विशेष आम्हाला खुर्ची द्याल का मिळेल. आणि अशा जुन्या जाणत्या सर्व जनतेला सुद्धा आम्ही एक, त्यांच्या बसण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या रीतीने करणार आहोत. त्यामुळे कोणालाही समजा या सभेला यायचं झालं तरी त्याला बसण्याची व्यवस्था केली जाईल. या ठिकाणी एवढ्या संख्येने मोठ्या संख्येने आलेल्या जनसमुदायाची काळजी घेण्याकरता आरोग्य व्यवस्था पूर्णपणे असेल, चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये फॅन्स असतील, कुठेही उष्णतेचा त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल. त्याच्यानंतर कोकम सरबत किंवा पाणी हे सतत पुरवलं जाईल, जेणेकरून ह्या आता जो उष्णतेचा जो काळ चालू आहे याच्यातून सगळ्या जनतेची पूर्णपणे काळजी या सभेच्या निमित्ताने घेतली.